निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील महामार्गालगत बाबा मंगल कार्यालयासमोर खाजगी जागा काही व्यावसायिकांना भाडेतत्वावर देण्यात आली आहे. यात फोटो फ्रेम, शेती उपयोगी साहित्य, पॅकिंग मटेरियल, गॅरेज, भंगार दुकान, बांबूची वखार, कांदा शेड, रद्दी पेपरचं दुकान आदी व्यावसायिक असून सकाळी 11 वाजेच्या आसपास एका भेळभत्ता बनविण्याच्या गोडाऊनला आग लागली. पाहता पाहता या आगीनं बाजूच्या दुकानांना घेरलं. आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं एकच खळबळ उडाली होती. ही माहिती कळताच पिंपळगाव बसवंत, निफाड, ओझर येथून अग्निशमन दलाचे बंब तातडीनं दाखल झाले. सर्व दुकाने पत्र्याच्या शेडमध्ये असल्यानं आगीनं काही क्षणातच मोठा पेट घेतला. शेजारी रद्दी तसेच बांबूची वखार असल्यानं आगीनं रौद्ररूप धारण केलं. नाशिक, ओझर, निफाड, दिंडोरीसह इतर ठिकाणाहून बंब दाखल झाले. आगीचे स्वरूप फारच भयानक असल्यानं आग आटोक्यात आणण्यासाठी 3 तास लागले. या आगीत सर्वच व्यावसायिकांचे लाखो रुपयांचं नुकसान झालं असून या सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. प्रतिनिधी चंद्रशेखर असोलकर, Disha News, Ozar.